नमस्कार, premachi goshta या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, मुक्ता सागरला समजावण्याचा प्रयत्न करत असते. तर सागर म्हणतो, मुक्ता अजूनही तुमच्या मनात तेच चालू आहे का? अजूनही तुम्हाला अभिषेकवर लक्ष ठेवायचाच आहे का? अजूनही त्या मुलावर तुमचा विश्वास बसत नाही आहे का? तुम्ही त्याचा पिच्छा का सोडत नाही आहात? तर मुक्ता म्हणते, सागर प्लीज माझ्यावर एकदा तरी विश्वास ठेवा. सागर म्हणतो, मुक्ता अहो तुम्हीच आतापर्यंत आईला सांगत आला होता ना, आजकालच्या मुलांना त्यांची स्पेस द्यावी लागते, परंतु तुम्हीच आता जर असं कोमलच्या मागे पुढे करत असाल तर काय अर्थ आहे त्याला? अहो आता आईला सांगता सांगता तुम्हीच तसं वागत आहात. मुक्ता म्हणते, नाही सागर, अहो माझा वागण्याचा हेतू वेगळा आहे सागर. सागर म्हणतो, परंतु मुक्ता तुम्ही असं वागल्यामुळे त्यांना काय वाटेल? अहो तुम्हाला माहीत आहे ना, अहो आजकाल छोट्या छोट्या मुलांनासुद्धा त्यांची स्पेस हवी असते. मुक्ता म्हणते, हो सागर, परंतु मी जे काही करत आहे ते चुकीचं नाही आहे. सागर म्हणतो, ते मला कळतंय, परंतु समोरच्या व्यक्तींना हेच वाटणार आहे ना की मुक्ताचा अजूनही आपल्यावर विश्वास नाही. मुक्ता म्हणते, सागर विश्वासाचा प्रश्न नाही आहे, तर कोमलच्या आयुष्याचा प्रश्न आहे. सागर म्हणतो, हो परंतु आता सगळं काही बोलणं झालं आहे ना, तो मुलगा चांगला आहे याबद्दल आपल्याला कळालं आहे ना, परंतु तुमच्या मनाची खात्री काही अजूनही होत नाही आहे. मुक्ता म्हणते, नाही सागर, जोपर्यंत माझ्या मनाची खात्री होत नाही तोपर्यंत मी या मुलाच्या लग्नासाठी तयार होऊ शकत नाही. तर सागर म्हणतो, मुक्ता अहो आता त्यांच्या मागे मागे त्यांच्यासोबत हॉटेलमध्ये जाणं किती योग्य वाटतंय सांगा बघू. अहो हे जर त्या मुलाला कळालं तर त्याला किती वाईट वाटेल की आपण त्यांच्या पाठलाग करत आहोत, त्यांच्यावर लक्ष ठेवून आहोत. आणि म्हणूनच मुक्ता मला असं वाटत आहे की हे चुकीचं आहे. मुक्ता म्हणते, सागर प्लीज तुम्ही कोमलला सांगा, त्यांना काहीही वाटणार नाही, त्यांच्या मनात कुठलाही गैरसमज निर्माण नाही होणार सागर. सागर म्हणतो, परंतु मुक्ता. तर मुक्ता म्हणते, सागर अहो ज्यावेळी आपण भेटायचो, ज्यावेळी आम्ही तुमच्या ऑफिसमध्ये आलो होतो त्यावेळी माझ्यासोबत आईही आली होती ना, परंतु आईचा हेतू काही वेगळा होता का? नाही, तिलाही आपल्या मुलीचं भलं व्हावं असंच वाटत होतं ना. त्यावेळी माझी आई जशी माझी काळजी घेत होती त्याचप्रमाणे आज कोमलची आई होऊन मी काळजी घेण्याचा प्रयत्न करत आहे, त्यात माझा कुठलाही स्वार्थी हेतू नाही आहे सागर. सागर म्हणतो, मुक्ता मला सगळं काही कळत आहे, परंतु आजकालच्या सर्वांनाच त्यांची स्पेस महत्त्वाची असते. अहो परवाच मी मुलांच्या खोलीत गेलो होतो तर सई आणि आदित्य मला म्हणालेत, पप्पा तुम्ही बाहेरच थांबा, आमची आम्हाला स्पेस हवी आहे. तर आता हे ऐकल्यानंतर मुक्ताला राग येतो आणि मुक्ता विचारते, सागर तुम्ही हे काय बोलत आहात? आदित्य आणि सई असे बोललेत? नाही, आता तर मी त्यांना विचारणारच आहे. तर सागर म्हणतो, विचारा, मी काहीच बोलत नाही आहे, परंतु आता जर आपण त्या ठिकाणी गेलो तर त्यांना काय वाटेल? तर मुक्ताही सागरला म्हणते, सागर अहो त्यांना काय वाटेल याचा मला विचारच करायचा नाही आहे. हवं तर आपण असं करू ना, त्यांना जर आपल्याबद्दल काही वाटलं तर त्यांना आपण असं बोलू की आपण तुम्हाला लाँग ड्राईव्हला घेऊन जाण्यासाठी आलो आहोत आणि जाऊ ना घेऊन, काहीच हरकत नाही आहे. परंतु सागर प्लीज माझ्या मनाच्या समाधानासाठी आपण तिथे जाऊयात ना सागर, प्लीज एकदा.
आता सागर विचार करतो आणि आपलं काम बंद करत मुक्ताला म्हणतो, चला आता काहीच पर्याय नाही आहे, कारण तुम्ही तर हट्टच धरून बसला आहात. परंतु उद्या जर काही चुकीचं घडलं तर आपल्याला कोमलला सांगता तरी येईल की बाबा हे चुकीचं आहे. परंतु जर काही चुकीचं दिसलं नाही तर? तर मुक्ताही सागरला म्हणते, मी सर्वांची माफी मागेन, मी सर्वांना सांगेन की माझी चूक आहे आणि मी या सगळ्यातून माघार घेईन. तर सागर म्हणतो, परंतु? तर मुक्ता म्हणते, काहीच हरकत नाही सागर. तर सागर म्हणतो, परंतु त्यानंतर तुमच्या डोक्यातील किडा तरी निघून जाईल ना? तर मुक्ता म्हणते, हो सागर, तुम्ही काळजी करू नका. एकदा का माझी खात्री पटली की मी कुठलाही संशय माझ्या मनात बाळगणार नाही, अगदी आनंदाने कोमल आणि अभिषेकच्या लग्नासाठी तयार होईन. सागर म्हणतो, बरं ठीक आहे, आपण जाऊयात. असं म्हणत सागर मुक्ताला म्हणतो, मी तयार होऊन येतो, तुम्हीही तयार होऊन या. असं म्हणत सागर तयार होण्यासाठी निघून जातो. तर आता मुक्ता स्वामींना प्रार्थना करत म्हणते, स्वामी सगळं काही ठीक असू देत आणि त्या मुलाचा खरा चेहरा काय आहे हे मला लवकरात लवकर कळून देत. खरंच तो चुकीचा असेल तर आज त्याचा प्रत्यय येऊन देत. जर त्याचं सत्य माझ्यासमोर आलं तर मला कोमलला वाचवता येईल. स्वामी यासाठी तुम्हीच मार्ग दाखवा, तुम्हीच त्याची सत्य बाजू काय आहे ती माझ्यासमोर आणा. स्वामी एवढीच माझी तुम्हाला प्रार्थना आहे. असं म्हणत आता कोमलच्या काळजीने मुक्ताचा जीव अगदी कासावीस होत असतो. दुसरीकडे पाहायला मिळतं, मिहीर आता अभिषेकच्या एरियामध्ये आलेला असतो. आता तेथील एका व्यक्तीला मिहीर आता अभिषेकबद्दल माहिती विचारत असतो. आता त्याचवेळी सावनीही तिथे आलेली असते. आता मिहीरला पाहताच सावनी थोडी घाबरते आणि लगेच झाडामागे लपून राहते आणि तिथूनच ते सर्व काही ऐकत असते. आता मिहीर त्या दादांना अभिषेकचा फोटो दाखवत आहे. हे सगळं काही सावनीने पाहिलेलं असतं. सावनी घाबरते आणि मनाशीच म्हणते, बाप रे, म्हणजे मिहीरही इथे पोचला आहे तर. म्हणजे तिकडे मुक्ताने ऑर्डर सोडली आणि तिचा हा नोकर शेपूट हलवत इथपर्यंत पोचला अभिषेकला शोधण्यासाठी. परंतु बरं झालं मिहीरच्या अगोदर मी अभिषेकला भेटले आणि मिहीरबद्दल अभिषेकला सगळं काही सांगितलं आहे, नाहीतर आज अभिषेकचं सत्य सर्वांसमोर आलं असतं. असं म्हणत आता सावनी लपूनच मिहीरचं बोलणं ऐकत असते. आता सावनी थोडी घाबरते, कारण सावनीच्या लक्षात येतं, कारण आपण जर इथे आहोत हे जर मिहीरने पाहिलं तर मिहीर मुक्ताला सांगेल आणि मग मुक्ता आणि मिहीर हे दोघेही मिळून शोध काढतील आणि मग त्यांना समजेल की या सगळ्यामध्ये माझा हात आहे. नाही नाही, असं व्हायला नको. काहीही झालं तरी मी एवढ्या मेहनतीने केलेला प्लॅन पूर्ण व्हायलाच पाहिजे. मिहीर बघण्या अगोदरच मला इथून निघायला हवं. असं म्हणत आता सावनीही मिहीरच्या नकळतच तिथून आपली सुटका करून घेते. आता मिहीर इकडे अभिषेकच्या शोधात असतो. अभिषेक नक्की कसा आहे हे शोधण्याचा तो पुन्हा एकदा प्रयत्न करत असतो. तर दुसरीकडे मुक्ताही तयार होत असते. आता त्याचवेळी मुक्ताला मिहीरचा मेसेज आलेला असतो. मिहीरने मुक्ताला मेसेज केलेला असतो, मी आजूबाजूला परत एकदा चौकशी केली पण खटकण्यासाठी काहीच कानावर आलेलं नाही, त्याच्याबद्दल चांगलंच बोलतायत सगळं. आता हे ऐकल्यानंतर मुक्ताला काय करावं काहीच कळत नसतं. नक्की अभिषेकची खरी बाजू काय आहे हे मुक्तालाही कळत नसतं. आता मिहीरने एवढा शोध घेतलेला असतो तरीसुद्धा मुक्ताचं मन हे मान्य करायला तयारच नसतं की अभिषेक हा चांगला मुलगा आहे. आणि म्हणूनच मुक्ता विचार करत म्हणते, स्वामी, मिहीरने ज्याप्रमाणे सांगितलं आहे त्याप्रमाणे सर्व ठीक असेल तर माझी काहीच हरकत नाही आहे. अभिषेक जर खरंच बदलला असेल तर माझ्या मनातील शंकाही दूर होतील आणि त्याच्यापासून सावध राहणं यातही मी माघार घेईन. परंतु अभिषेक खरंच बदलला आहे का आणि तो बदलला असेल तर स्वामी मला तुम्ही तशी प्रचिती द्या, म्हणजे माझा विश्वास बसेल स्वामी. परंतु जोपर्यंत तुम्ही प्रचिती देत नाही, जोपर्यंत माझ्या मनाचं समाधान होत नाही तोपर्यंत मी हा शोध थांबवणार नाही. अभिषेक खरा आहे हे सत्य माझ्या मनाला जोपर्यंत पटत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. असं म्हणत आता मुक्ताही अभिषेकचं सत्य शोधायचं ठरवते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता कोमलही अभिषेकशी बोलत असते आणि म्हणू लागते, खरंच अहो तुम्हाला तो कलर खरंच खूप आवडतोय का? तुमचा फेवरेट कलर आहे का? आणि आज त्याच कलरचा मी ड्रेस घातला आहे. तर कोमल पुढे म्हणू लागते, बरं मला तयार व्हायला वेळ नाही लागत, माझी तयारी झाली आहे, मी निघतेच आता. असं म्हणत कोमल फोन ठेवते. आता कोमल खूप खुश असते, अभिषेकला भेटायला जाणार याचा आनंद कोमलच्या चेहऱ्यावर दिसत असतो. आता कोमल मुक्ताला आवाज देत म्हणते, मुक्तावहिनी अगं चल ना लवकर. आता त्याच वेळी सावनी तिथे येते आणि म्हणते, वा वा अगं खरंच खूप छान दिसतेस कोमल आणि हा रंग तर तुझ्यावर खुलून दिसत आहे. तर आता कोमल सावनीला म्हणते thank you आणि हा कलर अभिषेकचा फेवरेट आहे. असं म्हणत आता कोमल लाजू लागते. तर आता सावनी म्हणते, अच्छा म्हणूनच तर एवढी लाजतेस का, अशीच एकमेकांची मनं जपत जा. असं म्हणत आता सावनीही कोमलशी चांगलं बोलण्याचं नाटक करत असते. तर आता कोमल मुक्ताला आवाज देत म्हणते, मुक्तावहिनी अगं चल लवकर, नंतर ट्रॅफिक लागेल. आता सावनी कोमलला विचारते, कोमल अगं तू तर अभिषेकला भेटायला जात आहेस ना, मग तू मुक्ताला का आवाज देत आहेस? तर आता कोमल म्हणू लागते, कारण माझ्यासोबत वहिनीसुद्धा येत आहे. आता हे ऐकल्यानंतर सावनीला धक्काच बसतो. सावनी विचारते, काय मुक्ता तुझ्यासोबत येत आहे आणि का? तर कोमल म्हणू लागते, वहिनीचं सुद्धा त्या एरियामध्ये खूप महत्त्वाचं काम आहे आणि त्यासाठीच वहिनी जात आहे. मग म्हणाली की जाता जाता मी सुद्धा तुला त्याच एरियात सोडून पुढे जाईन आणि म्हणूनच मी वहिनीसोबत जात आहे. आता हे ऐकल्यानंतर सावनीला मात्र खूप राग आलेला असतो. सावनी मनाशीच म्हणते, मी तर आता अभिषेकला सांगून आले होते की मिहीरपासून सावध राहा, परंतु आता स्वतः मुक्ताच त्या अभिषेकवर लक्ष ठेवायला जात आहे. नाही नाही, आता मलाच काहीतरी करावं लागेल, या मुक्ताला तोंडावर पाडावंच लागेल, तिचाच डाव तिच्यावर उलटवावा लागेल आणि आता या मुक्ताला दाखवून द्यावं लागेल की स्वतःला हुशार समजतेस ना, पण बघ अजूनही तुला कळलं नाहीये की ही बदललेली सावनी छुपेवार कसे करू शकते, आता तुला ते लवकरच कळणार आहे. असं म्हणत आता सावनी ही मुक्ताला धडा शिकवायचा ठरवते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता मिहिकाला खूप त्रास होत असतो. मिहिका विचार करत म्हणते, असा त्रास मला का होतोय, का एवढा थकवा जाणवत आहे, मी टॅब घेतली तरीसुद्धा मला बरं वाटत का नाहीये. आता जर मला बरं नाही वाटलं तर मला संध्याकाळी डॉक्टरकडे जावंच लागेल, कारण स्वतःच्या मनाने टॅब घेतल्यामुळे अजून त्रास होऊ शकतो. त्यापेक्षा डॉक्टरकडे जाऊन येऊन खात्री करून घ्यावी लागेल की नक्की मला काय होत आहे. आता त्याचवेळी मिहिकाला आता मितूचा फोन येतो. तर आता मिहिका म्हणू लागते, सॉरी मितू, अगं मी फो-, तुला फोन करायची विसरूनच गेली. तर मितू म्हणू लागते, अगं तू का सॉरी म्हणतेस, खरं तर मीच तुला फोन करणार होते आणि सॉरी म्हणणार होते. तर आता मिहिका विचारते, का मितू काय झालंय? तर मितू म्हणू लागते, सॉरी मिहिका, अगं तू परवा मला म्हणाली होतीस की रिपोर्ट चेंज करून दे, परंतु मी एवढी घाईत होते की त्या दिवशी मी तुझे रिपोर्ट चेंज करायला विसरले आणि त्यानंतर माझ्या लक्षात आलं की तू मला पॉझिटिव्ह रिपोर्ट द्यायला सांगितले होतेस, परंतु मी तर घाई गडबडीत विसरूनच गेले आणि मी तुला हे कॉल करून कळवणारही होते, परंतु त्यानंतर काही कामामध्ये बिझी होते आणि मी विसरले, परंतु सॉरी मिहिका, माझ्यामुळे तुझ्या घरामध्ये वाद झाले असतील ना? आता मात्र मिहिकाला धक्काच बसतो. मिहिका विचारते, काय मी तू तू रिपोर्ट चेंज केले नव्हतेस का? तर मितू म्हणते, नाही मिहिका, मी तुझ्याशी खरं बोलत आहे, मी रिपोर्ट चेंज केले नव्हते, परंतु माझ्यामुळे तुमच्या घरामध्ये वाद झाले असतील ना, सॉरी मिहिका. परंतु आता मिहिकाला काय बोलावं काहीच कळत नसतं. मिहिका शांतच होते, तिच्या तोंडातून शब्दच फुटत नसतात. मितू विचारते, मिहिका अगं काय झालंय, बोल ना. परंतु मिहिका काहीच बोलत नाही आणि त्यामुळे मिहिका म्हणू लागते, मितू मी तुला थोड्या वेळाने फोन करू का? असं म्हणत आता मिहिका फोन ठेवते. आता मात्र मिहिकाच्या पायाखालची जमीनच सरकते, तिला धक्काच बसतो. मिहिका विचार करत म्हणते, असं कसं शक्य आहे, माझे रिपोर्ट पॉझिटिव्ह? हे नाही, असं होऊच शकत नाही. त्यानंतर मिहिका चेक करते, त्यावेळी मिहिकाच्या लक्षात येतं की दोन महिने आपली पिरियड मिक्स झाली आहे. तर मिहिका म्हणू लागते, दोन महिने झालेत, पिरियड मिस झाली आहे आणि मला कळलंसुद्धा नाही. आता मात्र मिहिकाला धक्काच बसतो. मिहिकाला काय करावं काहीच कळत नसतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता कोमल मुक्ताला आवाज देते आणि म्हणते, वहिनी अगं चल ना. तर आता कोमल मुक्ताला ज्यावेळी आवाज देते त्यावेळी सागर येतो आणि म्हणतो, चला निघूयात का? तर आता कोमल म्हणते, दादा अरे तू सुद्धा येत आहेस का? तर सागर म्हणतो, हो, म्हटलं आता तुमच्यासोबत मीही बाहेर फेरफटका मारावा आणि म्हणूनच मीही येत आहे. मुक्ता तयार होतच आहे. आता कोमल मुक्ताची वाट पाहत असते. तर सागर दरवाजा उघडण्यासाठी पुढे येतो. आता सागर ज्यावेळी दरवाजा उघडायला जातो त्यावेळी अभिषेकच दारासमोर असतो. आता अभिषेक बुके घेऊन घरी आलेला असतो. आता अभिषेकला तिथे पाहून सागरला जरा आश्चर्यच वाटतं. सागर विचारतो, अभिषेक तू? आणि असं म्हणत आता सागर अभिषेकला घरात यायला सांगतो. आता अभिषेक ज्यावेळी घरात येतो त्यावेळी सागर अभिषेकला म्हणतो, तुम्ही तर बाहेर भेटणार होता ना? तर अभिषेक म्हणतो, हो आम्ही बाहेर भेटणार होतो, परंतु त्यानंतर ठरवलं की जाऊन कोमलला घरीच भेटावं. असं म्हणत आता अभिषेक कोमलला बुके देतो आणि म्हणतो, कोमल हे घे तुझ्यासाठी. तर त्यानंतर सागर म्हणतो, काय झालं, तुम्ही तर तुमच्या एरियातील कॅफेमध्ये भेटणार होता ना? तर सागरला अभिषेक म्हणू लागतो की हो, आम्ही आमच्या जवळच्याच कॅफेमध्ये भेटणार होतो, परंतु ज्यावेळी मी घराबाहेर पडलो आणि बुके घेण्यासाठी गेलो त्यावेळी मला कळालं की माझी कोणीतरी चौकशी करत आहे. तर त्यानंतर मी कोमलसाठी चॉकलेट घेण्यासाठी गेलो, तिथेही मला हेच कळालं की माझी कोणीतरी चौकशी करत आहे. परंतु ज्यावेळी मी स्वतःहून पाहिलं त्यावेळी मला समजलं की ती व्यक्ती म्हणजे मिहीर आहे. दादा, तुमचा जर माझ्यावर विश्वासच नसेल तर मी एवढ्यात कोमलला डेटवर घेऊन जाणं खूप चुकीचं वाटत आहे. तर आता सागर मुक्ताकडे पाहतो, मुक्ताला धक्काच बसतो.
तर त्यानंतर आता अभिषेक म्हणू लागतो, खरं तर जोपर्यंत तुम्हा सगळ्यांचा माझ्यावर विश्वास बसत नाही तोपर्यंत तुमच्या घरच्या मुलीला असं घराबाहेर घेऊन जाणं खूप चुकीचं आहे. सागर म्हणतो तसं काही नाही. तर आता अभिषेक म्हणू लागतो, मला माहीत आहे तुम्हा सगळ्यांचाच मी मन जिंकलं आहे, तुम्हा सगळ्यांचाच माझ्यावर विश्वास आहे, परंतु वहिनी, वहिनींचा तर माझ्यावर अजूनही विश्वास बसला नाही आहे. वहिनी खरंच मला माफ करा, मी अजूनही तुमचं मन जिंकू शकलो नाही. परंतु वहिनी जोपर्यंत मी तुमचं मन जिंकत नाही, जोपर्यंत तुमचा माझ्यावर विश्वास बसत नाही तोपर्यंत मी कोमलला डेटवर नाही घेऊन जाऊ शकत. असं म्हणत आता अभिषेक म्हणतो सॉरी मी येतो. असं म्हणत आता अभिषेक निघत असतो. तर त्याचवेळी सागर अभिषेकला आवाज देतो आणि म्हणतो थांबा, मला माहीत आहे जे काही झालं आहे ते चुकीचं आहे, परंतु तुम्ही या नोटवर नका निघू. तर त्याचवेळी कोमल तिथे येते आणि म्हणू लागते, खरं तर हा तुमच्या मनाचा मोठेपणा आहे. सागर म्हणतो हो ना, आणि आमचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. कोमल म्हणते माझाही तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तर सागर म्हणतो खरंच मी अगदी मनापासून तुमची माफी मागत आहे, परंतु आत्ता मी तुम्हाला सांगत आहे तुम्ही कोमलला कुठेही घेऊन जाऊ शकता, अगदी आत्तासुद्धा. आणि हो, रात्री यायला उशीर झाला तरीसुद्धा आमची काहीच हरकत नाही, कारण आमचा तुमच्यावर विश्वास आहे. तुम्ही जा ना कोमलला घेऊन. आता जर अभिषेक गडबडतो आणि म्हणू लागतो नाही नको, आज नाही, मी उद्या घेऊन जाईन ना, किंवा नंतर घेऊन जाऊ शकतो. असं म्हणत आता अभिषेक कोमलला घेऊन जाण्यासाठी टाळाटाळ करत असतो. सागर म्हणू लागतो मला माहीत आहे तुम्हाला वाईट वाटलं असेल, परंतु मी खरंच तुमची माफी मागत आहे. अभिषेक म्हणतो नाही तसं काही नाही, मी नंतर कोमलला घेऊन जाईन. असं म्हणत अभिषेक येतो म्हणून तिथून निघून जातो. तर आता हे सर्व दृश्य सावनीने तर पाहिलेलं असतं, सगळं काही सावनीच्या मनासारखं होत असतं. तर आता अभिषेक आपल्याला न घेताच निघून गेल्यामुळे कोमल मुक्ताकडे रागाने पाहू लागते. कोमलला या सगळ्याचं खूप वाईट वाटतं. तर त्यानंतर सावनी आता कोमलला म्हणते, कोमल, मुक्ताने जे काही केलं आहे ते तुझ्या काळजीपोटीच केलं आहे, तिला तुझी काळजी वाटत होती म्हणूनच केलं आहे आणि तू काहीच काळजी करू नको. अभिषेक तुला नंतरही फिरायला घेऊन जाऊ शकतात. परंतु आता कोमल काही न ऐकता तिथून निघून जाते. कोमलला या सगळ्याचं खूप वाईट वाटतं. कोमलच्या मनात मुक्ताविषयी गैरसमज निर्माण होतो, परंतु मुक्तालाही खूप वाईट वाटत असतं. सागर मुक्ताकडे पाहतो तर मुक्ताही सागरची माफी मागत सागरला म्हणते सॉरी सागर, परंतु सागरलाही मुक्ताचा खूप राग आलेला असतो. तर त्यानंतर सागर मुक्ताला म्हणतो झालं झालं का सगळ्या स गोष्टींचा शोध घेऊन झालं, मिहीरला मागावर पाठवलं, परंतु त्याने काही झालं आहे का? परंतु या सगळ्यामुळे फक्त गैरसमजच निर्माण झाला. त्यापेक्षा एक काम करायचं ना, स्पेशल डिटेक्टिव्हच मागावर पाठवायचा होता, म्हणजे त्याला कळालंही नसतं की आपल्या मागे आपला कोणीतरी शोध घेत आहे. मुक्ता तुम्ही असं का वागताय मला काहीच कळत नाही. मुक्ता म्हणते सागर खरंच सॉरी. तर त्यानंतर सागर मुक्ताला म्हणतो मुक्ता मला माहीत आहे तुम्हाला कोमलची खूप काळजी वाटत आहे, कोमल माझी बहीण आहे, मलाही कोमलची काळजी आहे, मीही त्या मुलाची चौकशी केली परंतु तिथेही काहीच सापडलं नाही. प्रत्येक ठिकाणी हेच समजते की तो मुलगा खूप चांगला आहे आणि म्हणूनच मी कोमलसाठी त्या मुलाची निवड केली आहे ना. तुम्हाला काय वाटते की मी त्या मुलाची चौकशी केली नाही आहे का? मी सुद्धा त्या मुलाची चौकशी केली आहे, तो एक यशस्वी डॉक्टर आहे. हवं तर तुम्ही तुमच्या सर्कलमध्ये विचारू शकता, तिथेही तुम्हाला तेच कळेल. आणि काही दिवसातच तो आपल्या फॅमिलीसोबत यू एसला सेटल होत आहे. मुक्ता, आपण आपल्या हातचं असं चांगलं स्थळ नाही घालवू शकत. यापेक्षा बेटर मुलगा आपल्या कोमलला कुठेही मिळू शकत नाही. अभिषेक हाच कोमलसाठी योग्य आहे. तर मुक्ता म्हणते, सागर तुम्ही चौकशी केली आहे ना, मग काहीच हरकत नाही. आता माझ्याही मनामध्ये शंका नाही आहेत. सागर, मी खरंच अगदी मनापासून तुमची माफी मागत आहे. मी जे काही केलं होतं ते कोमलसाठी केलं होतं. सागर म्हणतो, मुक्ता मला मान्य आहे, परंतु तुम्हाला तर माहीतच आहे ना, त्या मुलाच्या आईवडिलांनी आपल्या कोमलचा अपमान केला म्हणून आपण त्याचा किती रागराग केला होता, त्याला धक्के मारून घराबाहेरही काढलं, परंतु तरी तो सुद्धा मुलगा आपल्या कोमलवर एवढा जीवापाड प्रेम करत आहे. कोमलला तो बायको म्हणून स्वीकारायला तयार आहे. आणि उद्या जर आज ज्याप्रमाणे आपण त्याचा पाठलाग करत आहोत, त्याचं सत्य शोधून काढण्याचा प्रयत्न करत आहोत, तेच जर त्याच्या आईवडिलांनी आपल्या कोमलच्या बाबतीत केलं तर, त्यांनी कोमलला टॉर्चर करण्याचा प्रयत्न केला तर, तिला या सगळ्यावरून टोमणे मारले तर आपण काय करणार आहोत? तिला त्रास दिला तर काय करणार आहोत? मुक्ता, आपण हे योग्य करत नाही आहोत. मुक्ता, मला माहीत आहे हे सगळं काही तुम्ही काळजीपोटी करत आहात, परंतु मुक्ता खरंच आज तुम्ही चुकला आहात. मुक्ता म्हणते, सॉरी सागर, खरं तर मी अगदी मनापासून तुमची, कोमलची आणि अभिषेकचीही माफी मागायला तयार आहे. खरं तर मी आता अभिषेकला जाऊन भेटणारच आहे. जाताना काहीतरी गिफ्टही घेऊन जाईन आणि अगदी मनापासून माफी मागेन. त्या अगोदर मी कोमलला भेटते. सागर म्हणतो, बरं ठीक आहे. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं मुक्ता ही कोमलला भेटते आणि म्हणू लागते, कोमल खरंच मला माफ कर, मी जे काही केलं ते तुझ्या भल्यासाठी केलं होतं, परंतु आता मला सत्य समजलं आहे आणि म्हणूनच अगदी मनापासून तुमच्या लग्नासाठी मी तयार आहे. आता मी कुठल्याही प्रकारचा अभिषेकचा शोध घेणार नाही. मला अभिषेक चांगला आहे हे पटलं आहे आणि अगदी मनापासून मी यासाठी तयारही आहे. आता हे ऐकल्यानंतर सावनीला खूप आनंद झालेला असतो. दुसरीकडे पाहायला मिळतं मुक्ता ही ज्यावेळी बाहेर आलेली असते त्यावेळी मुक्ताने अभिषेकला एका मुलीसोबत पाहिलेलं असतं. आता त्यावेळी मात्र मुक्ताला धक्काच बसतो. तर आता सावनी अभिषेकला म्हणू लागते, आता मुक्ताने तुला पाहिलं आहे, आता मुक्ता जोपर्यंत तुझ्या मुळापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत ती शांत बसणार नाही. आता मुक्ता काही तुझा पिच्छा सोडणार नाही. आता सावनी ही घाबरून गेलेली असते. आता या सगळ्यातून मुक्ता अभिषेकचं सत्य सर्वांसमोर कशा प्रकारे आणेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.